नमस्कार, आदाब. विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. प्रतिनिधी अमोल करुटले यांची रिपोर्ट. आनंदाची बातमी. न्यायासाठी झगडणाऱ्या सूर्यवंशी कुटुंबाला आर्थिक मदतीचा हात देऊन विद्वत सभेने राज्यात एक आदर्श निर्माण केला. खामगाव दि. जानेवारी 23. प्रशासनाकडून देण्यात येणारा 10 लाख रुपयांचा निधी नाकारणाऱ्या व न्यायासाठी झगडणाऱ्या सूर्यवंशी कुटुंबाला आर्थिक मदतीचा हात देऊन फुले आंबेडकर विद्वत सभा खामगावने राज्यात एक आदर्श निर्माण केला, असे स्पष्ट प्रतिपादन कॅडर कॅम्प प्रशिक्षक भास्कर भोजने यांनी केले. ते दि. 2-1 जानेवारीला फुले आंबेडकर विद्वत सभा द्वारा आयोजित कृतज्ञता सभेचे अध्यक्ष म्हणून बोलत होते. कार्यक्रमाची सुरुवात प्रथमतः प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते सोमनाथ सूर्यवंशी यांच्या फोटोला माल्यार्पणाने झाली. राज्यभर फिरत असताना निधी उभारणे अतिशय कठीण काम आहे, याची जाणीव आहे. असे असताना सुद्धा टोकाच्या संवेदनशीलतेतून खामगाव येथील फुले आंबेडकर विद्वत सभेने अवघ्या एका आठवड्यात 1,14,224 रुपयांचा निधी उभारला, नव्हे त्यांच्या कुटुंबाला सुपूर्द केला. हा संदेश राज्यभर जावा म्हणून हा एकमेव उद्देश डोळ्यासमोर ठेवून कृतज्ञता बैठकीस उपस्थित झालो, असे ते पुढे म्हणाले. विचारपीठावर प्रमुख पाहुणे म्हणून फुले आंबेडकर विद्वत सभेचे जिल्हा समन्वयक प्राचार्य डॉ. वसंत डोंगरे उपस्थित होते. यावेळी प्राध्यापक डॉक्टर आढाव, प्राध्यापक डॉ. आठवार, वृत्तरत्न सम्राटचे प्रतिनिधी तुकाराम रोकडे, गजानन आठवले, श्रीराम गवांदे यांनीही मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक जे. डी. झिने यांनी तर संचलन माजी प्राचार्य आर. एन. वानखडे व आभार प्रदर्शन बी. टी. इंगळे यांनी केले. कार्यक्रम यशस्वी करण्याकरिता रायबोले सर, मंदाताई रायबोले, कविता वानखडे, उज्ज्वला रायबोले, माजी गटशिक्षणाधिकारी भास्कर फुंडकर, अर्जुन इंगळे, भीमराव मोकळे यांनी परिश्रम घेतले.